सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव बसवंत परिसरातील मंदिरातील दानपेटी चोरणारे चोरटे अवघ्या 4 तासाच्या आत पोलिसांच्या जाळ्यात अडकलेले आहे. पिंपळगाव बसवंत पोलिसांच्या या कारवाईचं नागरिकांकडनं स्वागत केलं जात आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत परिसरात असलेल्या वणी रोड येथील अंबिका नगर परिसरातील जनेश्वर महादेव मंदिरात असलेली लोखंडी दानपेटी बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांना चोरी केलेली होती. आज गुरुवारी पहाटे 5 वाजता मंदिरात आरती करण्यासाठी काही भाविक आलेले असताना भाविकांना मंदिरासमोरील कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसले, तसंच दानपेटी दिसून आली नाही. त्यानंतर त्यांनी मंदिरातील कमिटीला याबाबतची माहिती दिली. सदर कमिटीनं तात्काळ पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. दरम्यान पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील विकास वाळुंज, निलेश जाधव, नितीन गाडवे, अमोल देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेत CCTV footage बघितले. यावेळी आरोपीच्या हालचाली संशयास्पद वाटल्या, तेव्हा त्या दिशेनं गुन्हे शोध पथकानं तपास सुरू केला. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे निफाड तालुक्यातील पाचोरे वणी नेत्रावती नदीच्या पात्रात दानपेटी असल्याचं आढळून आलं. सदर आरोपी पाचोरे वणी परिसरातीलच असल्याची खात्रीशीर माहिती गुन्हे शोध पथकाला मिळाली आणि तात्काळ पथकानं सापळा रचून 3 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपींना पोलीस ठाण्यात आणून पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर आरोपींकडून दानपेटीत असलेली रोकड तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त करण्यात आलेली आहे. त्यातील एक आरोपी फरार असून त्याच्याकडे देखील काही रोकड असल्याची माहिती मिळालेली आहे. फरार आरोपीचा शोध घेतला जातोय. फरार आरोपी विरोधात देखील पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Azhar Kadri, Nashik news, Pimpalgaon Baswant.